रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्यावरती पाट किंवा चौरंग मांडावा. त्यावरती आपल्याला लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. दिवा लावून झाल्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक करून गणपती बाप्पांची मूर्ती देखील आपल्याला स्थापित करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू गंध पुष्प अक्षदा व्हायच्या, दुर्वा व्हायच्या, गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, धूप दीप दाखवून घ्यायचं. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती तामणामध्ये घेऊन पहिल्यांदा पाण्याने, परत पंचामृताने, परत पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. ही जी पूजा आहे तर ती मध्यरात्री केली जाते, कारण की श्रीकृष्णाचा जन्म हा अष्टमी तिथीवरती रोहिणी नक्षत्रावरती मध्यरात्री 12 वाजता झाला होता. त्यासाठी आपल्याला 15 तारखेला रात्री 12 वाजता ही पूजा मांडणी करायची आहे. शुक्रवारी रात्री 12 वाजता ही पूजा मांडणी करायची. त्यानंतर मूर्ती स्वच्छ करून आपण विड्याच्या जोडपानावरती ही स्थापित करायची. त्यानंतर कृष्ण जन्म झाल्यानंतर आपल्याला शुभमुहूर्तावरती मूर्ती अलगद उचलून आपल्याला पाळण्यामध्ये घालून पाळणा हलवायचा आहे. बाळकृष्णाला तुळस व्हायची आहे. नैवेद्यावरती देखील तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आहे. पाळणा गीत म्हणायचं आहे. संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती आहे, त्यामध्ये शुभमुहूर्त देखील दिलेला आहे, नक्की पहा.